सोलापूर शहरामध्ये लहान वाहनांबरोबर मोठ्या चारचाकी वाहनांच्या पण चोऱ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या होत्या. यामुळे सोलापूर पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त एम राजकुमार यांनी पोलिसांना सतर्क करण्याचे आदेश दिले होते. दरम्यान 16 जानेवारीला विजापूर रोड इथल्या संत तुकाराम नगर येथून महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ चोरीला गेली. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलिसात झाली होती. या चोरीचा गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस आयुक्तांकडून सर्व अधिकाऱ्यांना शोध घेण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांनी गुन्हा उघडकीस आणण्याकरता गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख शीतल कुमार गायकवाड यांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार विजापूर नगर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख आणि पोलीस स्टाफ असे सदर गुन्ह्याचा तपास वेगाने सुरू केला असता तपासादरम्यान सोलापूर ते राजस्थान दरम्यान सुमारे 135 CCTVचे फुटेज आणि 12 ठिकाणचा डंप डाटा काढून त्याचे तांत्रिक विश्लेषण करून राजस्थान येथून रमेश कुमार प्रभुराम बिष्णोई आणि रुपाराम मनाराम बिष्णोई या दोघांना अटक करण्यात आली. त्यांना अटक करून सदर गुन्ह्यात चोरी केलेली महिंद्रा कंपनीची स्कॉर्पिओ ही गाडी जप्त करण्यात आली आणि गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपींनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली ह्युंदाई कंपनीची क्रेटा देखील यावेळेस जप्त करण्यात आली.
2025 16 तारीखला इथं आपला विजापूर नाका पोलीस स्टेशनला एक BNS 303(2) नुसार वाहन चोरीच्या गुन्हे एक दाखल केलं होतं. त्यात महिंद्रा स्कॉर्पिओ या गाडी चोरी झालं म्हणून गुन्हे दाखल केलं होतं. त्या गुन्ह्याच्या आपलं DCP Shri Kabade साहेब, ACP Gawali साहेब आणि ठाणेदार श्री दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली DBचे प्रमुख श्री शीतल गायकवाड आणि त्यांच्या पूर्ण टीमनी सोलापुरातून जेवढं काही बाहेर जाण्याच्या शक्य आहे ते असा पुरा फाइंड आउट केलं आणि इथून पुन्हा पुन्हा मार्गे आणखी उतरलं गेलं अशा निष्पन्न करत एकूण जवळपास 150चे एक पास जवळपास CCTV footages analyse करत करत जे काही टोल नाका आहे ते सर्व बायपास झालेलं आहे. सो ते पूर्ण लोकॅलिटीजच्या डंप पण ॲनालिसिस करून त्यांनी तांत्रिक विश्लेषण एवढं छान पद्धतीने केलं आणि जे जवळपास एक ब्लाइंड केस होतो त्यात डिटेक्ट करून राजस्थानमधून आरोपी राजेश कुमार बिश्नोई आणि रूपाराम बिश्नोई हे दोन्ही राहणार जालोर, राजस्थान अटक करून त्यांच्याकडून हे जे गुन्ह्यात चोरी गेलेले आहे ते स्कॉर्पिओ गाडी इंटॅक्ट रेकवर केलेलं आहे. सोबतच त्यांनी तिथून इथं येण्या जाण्यासाठी जे वापरलेलं एक हुंडाई क्रेटा वाहन तेही आता जप्त करण्यात आलेलं आहे.
बेंगलोर पोलिसांनी 2 दिवसापूर्वी सोलापूर शहराचा रहिवासी असलेला पंचाक्षरी स्वामी याला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या नावाने 100पेक्षा जास्त घरफोडीचे गुन्हे आहेत. या संदर्भात सोलापूर शहरातले सुद्धा गुन्हे आपण काढतोय, त्याची माहिती काढली जाते. रिसेंट कालावधीमध्ये मागच्या 1-1.5 वर्षामध्ये त्याच्यावर सोलापूर शहरात कुठला गुन्हा नाही, कारण तो सोलापूर शहरात राहत नव्हता आणि बाहेर मॅक्झिमम पुणे शहरामध्ये त्याचे गुन्हे आहेत असं सध्या तरी निष्पन्न होते आहे. त्याची पूर्ण माहिती काढून पुढील कारवाई केली जात आहे.
ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारी, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक संगीता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल सचिन हार, गणेश शिर्के, शंकर भिसे, अमृत सुरवसे, राहुल विटकर, संतोष माने, समाधान मारकड यांच्यासह तांत्रिक विश्लेषक अयाज बागलकोटे, अर्जुन गायकवाड यांनी ही कामगिरी पार पाडली.